नमस्कार. खरंच शेतकऱ्या एवढा मोठा अन्नदाता अजून तरी कोणीच नाही. अन्नदान करावं ते फक्त शेतकऱ्यानंच. दुसऱ्याची भूक भागवून स्वतः मात्र उपाशी झोपणारा फक्त शेतकरीच. व्हिडिओमध्ये नेमकं काय घडलं आहे ते पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आज प्रत्येकजण हा स्वतःचं पोट भरावं म्हणून धडपडतो आहे, पण शेतकरी मात्र दुसऱ्याचं पोट भरावं म्हणून दिवस रात्र काबाड कष्ट करून पीक जोमाने आणतो आणि दुसऱ्यांच्या पोटाला पडलेली भुकेची आग विझवतो. हे फक्त एक शेतकरीच करू शकतो. या viral होणाऱ्या व्हिडिओमधून आजींनी काय सांगितलंय ते एकदा बघाच. एवढं मोठं मन असू शकतं का, असाच प्रश्न हा व्हिडिओ पाहून तुम्हाला नक्कीच पडेल.
केवढ्याला दिला आजी?
भाजी आहे वीस रुपये.
हा, वीस तीस रुपयाला
हा, वीसला ती ती घे, जास्ती घेणार
जास्ती देणार?
घेणार काय तुम्ही?
किती ढीग आहे ते?
हे तीन आहेत, हे सहा आहेत,
सगळं द्या मला.
सगळे देऊ तरी तुम्हाला आम्हाला परवडते घ्या.
पन्नास रुपयाला एवढी भाजी परवडणार काय तुम्हाला? माणसं घेऊन खुडून आणून पन्नास रुपयाला एवढी भाजी कसे परवडणार?
कुठे पू ना
आता माणसं किती रुपये घेतात?
माणसं बघा आता दोनशे म्हणत यांनी.
म्हणजे दोनशे न पकडून झाला, दोनशे न तुम्ही तीन माणसं झाला, सहाशे रुपये झाले तुमचे.
हा मग
मग ही भाजी तुम्ही जर दोनशे रुपयाला विकून गेला तर कसं परवडणार तुम्हाला?
नाही परवडत खरं. आता एकदा शेतातलं तरी खोडाय पाहिजे ते.
रेट चढ लावायचा, वीस रुपयाला एक ढीग लावायचा.
नको, कोण घेतय हो जाऊन तिकडे. कोण नाही काय ते घरला नेऊन कुजत घालते आता जाईना खाईनात माणसं तिकडे, माणसं खाऊन देत की.
मग परवडला तर घेतात, नाही तर जायनात. खाऊ देत, मग तुमचं नुकसान होऊन माणसं खाऊ देत,
हा आम्हाला आम्हाला बी आशीर्वाद जरा देऊन दे. कुठं खरं तर दिनात नाही तर तसंच तरी खाईना तिकडे.
पण आशीर्वाद देत नाहीत की माणसं, पण खाऊ देत.
खाऊन दे तिकडे.
मला ते पाच हजार तर मिळायला पाहिजे तर तुम्ही फायद्यात.
नाही हो तेवढं कोण हिशोब करतय.
करायला पाहिजे, शेतकऱ्यांना हिशोब करायला पाहिजे मावशी.
आमचा आमच्या मोठ्या पिशव्या आहेत दुकानातल्या.
म्हणजे तुम्ही पिशव्यांचा सदुपयोग करायला लागलाय.
होय
हाताला काय झालं तुमच्या ते?
ते आवळ उठलाय हो.
एक डॉक्टर आहेत माझे मित्र मोठे, माझं कार्ड देतो, हा तुमच्या लेकाला त्याच्यावरून मला फोन करायला सांगा.
हा हा.